हा एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर आत्ता रात्रीची वेळ आहे. हा एक किलो साबुदाणा स्वच्छ धुवून मग भिजत घालणार आहे. हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यात मी आता कोमट पाणी टाकणार आहे. तर साबुदाणा पूर्ण पाण्यात बुडेल इतपत मी पाणी टाकणार आहे. साधारण साबुदाणा बुडल्यानंतर एक बोट पाणी वरती राहील. थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही. आपण साबुदाण्याच्या चकल्या करणार आहोत, साबुदाणा बटाट्याच्या. तर आता रात्रभर हे झाकून ठेवते, सकाळी बघूयात. इथे साधारण दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. काल रात्री आपण एक किलो साबुदाणा भिजत घातलेला होता, त्याच्या प्रमाणात दुप्पट हे आपण बटाटे घेणार आहोत. तर दोन किलो बटाटे आता पाणी टाकणार आहे कुकरमध्ये आणि छान उकडून घेणार आहे. इथे बटाटे तीन ते चार शिट्ट्या घेऊन उकडून घेतलेले होते. आता आपण ते छान सोलून घेऊयात. मी बऱ्यापैकी थंड होऊ दिलेले आहेत बटाटे, म्हणजे थोडे कोमट आहेत तेव्हा मी सोलायला घेतलेले आहेत. आता हे छान आपण सोलून घ्यायचे आणि नंतर किसणीने किसून घ्यायचा आहे ह्याचा जो गर आहे तो. इथे सगळे बटाटे सोलून झालेले आहेत. आता मी ही किसणी घेतलेली आहे आणि त्यांनी सगळे बटाटे किसून घेणार आहे, कारण आपल्याला बटाट्याचं जे मिश्रण आहे ते जर सोऱ्यात अडकू नये असं वाटत असेल तर हे किसून घेतलं तर काम सोपं होतं. तर मी आता अशा पद्धतीने सगळा किस काढून घेते. इथे सगळा बटाटा किसून झालेला आहे. आता हा मी सध्या तरी झाकून ठेवणार आहे जोपर्यंत आपण साबुदाणा दुसरीकडे शिजवून घेणार आहोत तोपर्यंत. तर हा असा मी झाकून ठेवते. इथे आपला रात्री भिजून ठेवलेला साबुदाणा आहे तो मोकळा करून घेऊयात आणि गरम पाण्यात आपल्याला शिजायला टाकायचा आहे तो. तर आता सध्या सगळा मोकळा करून घेते आणि ह्या साईडला आपण जे बटाटे किसून घेतलेले होते ते झाकून ठेवलेले आहेत. तर आता हा सगळा साबुदाणा मोकळा करून उकळत्या पाण्यात टाकूयात. इथे आता आपण पाणी उकळवत ठेवलेलं आहे. त्यानंतर हा जो रात्री भिजवलेला साबुदाणा होता त्यातला मी निम्मा टाकणार आहे, कारण आता सगळा मावणार नाहीये त्याच्यात. त्यामुळे जेवढा मावेल कढईत, तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर त्या मोठ्या भांड्यात हा टाकून घ्यायचा आहे. जर पाणी जास्त झालं तर मी सगळा साबुदाणा टाकणार आहे त्याच्यात. तर आता आपल्याला छान साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे.
मी सगळाच साबुदाणा कढईत टाकलेला आहे. आता तो छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यातच मी मीठ आणि तिखट टाकून घेणार आहे. आता थोडंसं अंदाजे मीठ टाकून घेतीये. त्यानंतर ह्यातच मी जिरे देखील टाकणार आहे. जिरे तुम्ही सगळ्यात शेवटी टाकले तरी चालेल, म्हणजे चकलीचा रंग चांगला राहतो. त्यानंतर तिखट, तर जास्त तिखट नाही करायचे आपल्याला ही चकली, त्यामुळे आता तिखटही टाकलेलं आहे. पाण्यात जरी टाकलं तरी काही हरकत नाहीये. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करत करत साबुदाणा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत उकडवून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. पाणी थोडं कमी झालेलं आहे, तर मी आता थोडं पाणी टाकतीये. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर मोठ्या भांड्यात हे करा, म्हणजे मोकळ्या पद्धतीने करता येतं. माझ्याकडे भांडी जास्त मोठी नाहीयेत, तर हळूहळू थोडं पाणी टाकून आपल्याला पंधरा मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अजून पाणी टाकणार आहे मी. गरम केलेलं पाणी आहे हे, दुसऱ्या गॅसवरती मी हे पाणी गरम केलं आणि गरमच पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे. आता इथे छान सगळा साबुदाणा आपला शिजून झालेला आहे. तुम्ही साबुदाणा बघू शकता की अगदी मोठा झालेला आहे, त्यामुळे आपल्याला जसं हवं तसं हे मिश्रण झालेलं आहे. मीठ वगैरे प्रमाणात असेल, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टेस्ट करून बघा. आता मी गॅस बंद केलेला आहे. ह्यातलं अर्ध मिश्रण मी बटाट्यात मिक्स करण्यासाठी काढून घेणार आहे, बाकीचं तसंच झाकून ठेवणार आहे. आता अर्ध मिश्रण जे आहे ते काढून घेऊयात आपण. तर ह्यात मी हे अर्ध मिश्रण काढून घेतेय आणि बाकीचं जे आहे ते तसंच झाकून ठेवणार आहे, कारण मुरल्यानंतर अजून छान पद्धतीने ते मिक्स होईल. तर अर्ध मिश्रण मी इथे मिक्स करणार आहे बटाट्यात आणि अर्ध त्याच कढईत मिक्स करणार आहे. हा आपला बटाटा किसून घेतलेला, त्यातला अर्धा मी यात टाकणार आहे आणि उरलेला जो आहे तो बाजूला जे मिश्रण आहे ठेवलेलं त्यात टाकणार आहे. तर आता हे गरम आहे त्यामुळे आपण उलथण्याच्या साहाय्यानेच मिक्स करून घेणार आहे.
तर अशाच पद्धतीने आणि थोडं थंड झाल्यानंतर मग हाताचा वापर करून एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि ज्यांना तिखट सहन होत नाही, म्हणजे तिखट हातामुळे त्रास होतो, तर त्यांनी असंच चमच्याने मिक्स करायचं आहे. आता फक्त रेसिपी दाखवण्यासाठी मी इथे एक शीट टाकलेला आहे आणि त्याच्यात मी करून घेणार आहे चकल्या. इथे मी वाटीत पाणी ठेवलेलं आहे आणि ह्या चमच्यानी हे जे मिश्रण आहे आपलं ते ह्या सोऱ्यात भरणार आहे. असं केल्यामुळे सोपं जातं, तेलाचा किंवा कशाचा हात घ्यायची आवश्यकता पडत नाही. आणि आपल्याला हे मिश्रण एकदम दाबून भरायचं आहे, म्हणजे कुठेही हवा राहणार नाही. तर हे आपलं मिश्रण भरून झालेलं आहे आणि परत हा पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे तो चिकट होत नाही. आता मी ॲक्च्युली वाळत दुसरीकडे घालणार आहे, पण रेसिपीसाठी मी इथे एक छोटं शीट टाकलेलं आहे, त्यावरती चकली करून दाखवणार आहे. तर आता आपण सोऱ्या फिरून घेऊयात. अशा पद्धतीने केलेली चकली जी आहे ती चकली करायला पण खूप सोपी जाते. तर चकली अगदी पडली नाही तरी काही हरकत नाहीये, तुम्ही फक्त स्मूथली सोऱ्या जरी फिरवलात तरी छान लागतं हे खायला. आपण साबुदाणा शिजवून घेतल्यामुळे ह्या चकल्या खूप हलक्या होतात. तुम्हाला जर वाटलं की सरळ स्ट्रीप करायची आहे तर चकलीच्या ऐवजी तुम्ही फिंगर चिप्स सारखं सरळ पण याचा आकार करू शकता. तर अशा पद्धतीने मी मोठ्या शीटवरती हे सगळं टाकून घेणार आहे. मगाशी जे घेतलेलं होतं अर्ध ते झालेलं आहे. आता उरलेलं जे काही मिश्रण आहे आपलं तर ते काढून घेतीये. आता हे मिश्रण इतकं छान मुरलंय त्यामुळे ह्याच्यातला साबुदाणा अजून ट्रान्सपरंट दिसतोय. आधी जे मिश्रण तयार केलेलं होतं त्याच्यात चकल्या माझ्या घालून झालेल्या आहेत. आता हे उरलेलं अर्ध मिश्रण हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याच्या देखील चकल्या घालून घ्यायच्यात. तर आता आणि मी कुठेही हाताने मळलेलं नाहीये, कारण नंतर जर ह्याच्यात तिखट आहे तर तिखट असल्यामुळे जर हाताने मळलं तर हाताची खूप आगाग होते नंतर. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी ह्या उलटण्यानीच मिक्स केलेल्या आहेत.
थोडंसं मिठाचं प्रमाण मी वाढवणार आहे. मीठ बेताने टाकायचं आहे, चव घेऊन बघा वाटलंच तर, मी घेतलेली नाही आहे पण अंदाजेच चालू आहे सगळं. तर हे वाळल्यानंतर चकली आकसून येते, मग कधी कधी मीठ जास्त होतं, त्यामुळे थोडं कमी असलं तरी काही हरकत नाही आहे. मी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण मगाशी अगदीच बेताचे टाकलं होतं मी. आता आपला छान मिक्स करून झालंय. मी थोडं मिठाचं प्रमाण वाढवलेलं आहे. आता पुन्हा मगाच्याच सारखं आपण हे सगळं भरून घेणार आहोत. आणि साधारण अशा पद्धतीने जर केलं तर तुमच्या ह्या तीन किलोच्या चकल्या होतील आणि एका तासाभरात तुमच्या त्या करून पण होतील, म्हणजे नुसत्या चकल्या. आता मी एकटीच आहे त्यामुळे ह्या सोऱ्यानी थोडंसं अवघड जातं. तुमच्याकडे जर दोन दांडीचा सोऱ्या असेल तर अजून सोपं होईल. तर आता असं सोऱ्या भरून मी सगळं मोठं जे मी पॉलिथिनची पिशवी बाहेर अंथरलेली आहे त्यावरती करून घेणार आहे. इथे चकल्या काढून घेतेय मी. अशा पद्धतीने आता अगदीच थोड्या आपल्या चकल्या राहिलेल्या आहेत. आणि नंतरचा जो साबुदाणा होता त्याच्या चकल्या अतिशय चांगल्या होत आहेत, कारण तो साबुदाणा छान त्या पाण्यामध्ये मुरलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने या चकल्या झालेल्या आहेत. इथे आपल्या चकल्या घालून तयार आहेत. साधारण तीन किलो चकल्या घालायला मला एकटीला एक तास लागलेला आहे सगळं चकलीचं मळल्यानंतर. तर आता मी हे हॉलमध्येच वाळत घातलेलं आहे. थोड्या वेळानंतर मागच्या साईडला ऊन येतं तर त्या उन्हात ठेवणार आहे. ह्या चकल्या उन्हात वाळवणं फार गरजेचं आहे, कारण आपण ह्याच्यात बटाटा आणि साबुदाणा वापरलेला आहे आणि ह्यात पाण्याचं प्रमाण आहे, त्यामुळे आपण हे थोड्या वेळाने उन्हात वाळवणार आहोत. इथे कडकडीत तेल तापलेलं आहे. तर आपण ज्या साबुदाण्याच्या चकल्या केलेल्या होत्या त्या छान उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून बघूयात की कशा होत आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की एकदम छान फुललेल्या आहेत आणि आपण साबुदाणा उकडून घेतलेला आहे किंवा शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे जो साबुदाणा आहे तो एकदम फुललेला आहे. आपण अजून एक दोन चकल्या तळून घेऊयात.
तर अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या केल्या तर त्या खायला एकदम हलक्या आणि खुसखुशीत लागतात. तर अशा पद्धतीने आपल्या चकल्या तयार आहेत. मी थोडी चकली खाऊन बघते. एकदम चवीला छान झाली आहे आणि अतिशय हलकी झालेली आहे. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमच्या चकल्या साबुदाणा आणि बटाट्याच्या कशा झाल्यात त्या.